मालेगाव शहरात गोळीबार करून प्राणघातक हल्ला करणाऱ्या सराईतांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळत देशी बनावटीचं पिस्टल हस्तगत केलंय. एकोणतीस जुलै रोजी मालेगाव शहरातील पवारवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, पाच सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील फिर्यादी जाकीर अब्दुल रशीद याचा भाऊ अनीस शेख रशीद उर्फ अनीस मटकी याला आरोपी रब्बानी याने दोन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याच्याकडील गावठी कट्ट्यातून गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. चार अनोळखी साथीदार यांनी अनीस शेख याला त्यांच्याकडील कोयता तसेच लोखंडी पाईपने डाव्या पायावर, डोक्यात व उजव्या हातावर वार करून गंभीर दुखापत केली होती. यानुसार मालेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व पवारवाडी पोलिसांचे पथक रवाना केले. घटना घडल्यानंतर यातील आरोपी रब्बानी यांनी त्याचे इतर साथीदारांसह पलायन केले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार फरार आरोपी हे म्हाळदे शिवारात असल्याची माहिती मिळाली. म्हाळदे शिवारात पथकाने सापळा रचून यातील शेख रब्बानी शेख उर्फ कादिर रब्बानी, नईम अख्तर अब्दुल करीम उर्फ नईम टिक्का, शेख वामिस शेख युनुस, शेख शब्बीर शेख फारुख उर्फ बिरे या चौघांना ताब्यात घेतलं. यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता एकोणतीस जुलै रोजी मालेगाव पवारवाडी हद्दीतील जब्या हॉटेल परिसरात अनीस शेख रशीद उर्फ अनीस मटकी याला मागील भांडणाची कुरापत काढून रब्बानी याने त्याच्यावर गावठी कट्ट्यातून गोळ्या झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली. आरोपी शेख वासिम शेख युनुस याच्या अंगझडतीमधून एक देशी बनावटीचं पिस्टल हस्तगत करण्यात आले. तसेच आरोपी शेख रब्बानी शेख कादिर हा मुख्य आरोपी असून त्याने त्याच्या साथीदारांसह वरील गुन्हा केल्याचं उघड झालंय. सदर आरोपी हे सर्व सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही मालेगाव शहरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे एकूण सात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुढील तपासकामी सर्व आरोपींना पवारवाडी पोलीस ठाणे येथे वर्ग केले. सदरची कामगिरी नाशिक जिल्हा अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दत्ता कांभिरे, अंमलदार नवनाथ सानप, श्याम पवार, सचिन वराडे, विशाल गोसावी, सुभाष चोपडा, गिरीश निकुंभ, शरद मोगल, संदीप राठोड, दत्ता माळी, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.